अरे तुमचा सुभाषराव पाटील हा गावात दरारराचं एकच नाव ते म्हणजे रामभाव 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 मी जर हे मिटवलं नसतं तर इथलं मिटलं असतं का वाद कधी दोन वेळा तुम्ही जाऊन आला त्या माणसाकडे यांच्याकडे मी एकदाच गेलो कसा मिटला वाद आम्ही फॉलोअप घेत होतो आतून तुम्हाला काय माहिती तुम्ही सरपंच वारा सुटलाय का गावामध्ये जाऊ द्या कुणी वाद मिटवला बाजूला सरलं हे मात्र सर। काय राहू नालायक माणूस कोण असेल तर आपल्या गावात कांटा मुक्त अध्यक्ष सुमास माझा काय संबंध आहे एक हे काय अवस्थेत आहे मग हे सगळं बघत काय झालं काय मारामारी झाली सरपंचा बायकोची सांजेच्या बायकोची चोपला तीन जागा हात मोडलाय माझा तुम्हाला तुम्ही मस्तीत केली ना काडी टाकली तर उठावल्या मला भावी उपसरपंच ताऊपासून हा हानी ह्याच्यासाठी दुसऱ्यांच्या बायकाच्या भांडणात पडायच ना सुभाषराव मी भांडण सोडवाय गेलो अक्षरशः तर त्या बायका काय म्हणल्या माहिती का आणि लावला आणि त्या पाटला निभाळ चोपणार आहे म्हणलं देवासारखे माणसं त्यांचा काय दुःख कुत्रे यांनी भांडण लावले म्हणजे मला काही सांगणार काय बायका आईच्या खुर्च्या बाईचा कधी मार खाला ना माझी बायको ती मला आदर करते तिलाच कळलं ना बाळासाहेबाने त्या बायकांच्या भांडात मार खालाय तर माझी बायको पहिल्यांदा मारा मार आता